आजचा बेत होता रेस्टॉरंटमध्ये जायचा, पण हा बेत मी घरीच बनवला. त्यासाठी कुकरमध्ये टाकायचं थोडंसं बटर आणि खडे मसाले छान परतून घ्यायचं. भिजलेला राजमा, चवीपुरतं मीठ, कांदे, 2 टमाटे, थोडेसे काजू, लसूण टाकून परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून कुकरच्या 4 शिट्ट्या करायच्या. 2 वाट्या मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ टाकून खायचा सोडा टाकायचा. वाटीमध्ये 3 चमचे दही, घोटभर दूध आणि तेल टाकून मिक्स करायचं. तेच टाकून आणि थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी उंडा घट्ट मळून घ्यायचा. राजमा पण आपला छान शिजलेला आहे. आता काय करायचं, जो कांदा, टमाटर, काजू टाकले होते ना, त्याची छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची. कढईत टाकायचं तेल, इथं मी शहाजिरे वापरलेले आहेत. तुमच्या आवडीचे मसाले टाकून मसाले छान असे परतून घ्यायचे. बनवलेली ग्रेव्ही छान अशी तेल सुटूस तोपर्यंत परतून घ्यायची आणि परतल्यावर टाकायचे शिजलेला राजमा. राजमाला छान उकळी येऊन द्यायची आणि पॅनमध्ये थोडंसं बटर टाकायचं, लाल तिखट, कोथिंबीर टाकायची. हा तडका राजमा भाजीवर मस्तपैकी टाकून द्यायचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तयार झालेली आहे आपली ही भाजी. तंदूर रोटीचं पीठ छान भिजलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची लाटताना आणि एका साईडला पाणी लावून मस्त असे कुकरवर भाजून घ्यायचे आणि तयार झालेलं आहे रेस्टॉरंट स्टाईल जेवण.